शहापूर येथील सुप्रसिद्ध ज्ञानवर्धिनी संस्थेच्या कार्यकारी समितीच्या संचालकांची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत चौदा संचालक तसेच इतर मतदारसंघातून पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले, तर उर्वरित दोन जागांसाठी चुरशीची लढत झाली. यानंतर नुकताच झालेल्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत सोनूभाऊ बसवंत कॉलेज शहापूरच्या कार्यकारी समितीच्या अध्यक्षपदी बालकृष्ण पाटील यांची भरघोस मतांनी निवड झाली, तर उपाध्यक्ष म्हणून शेखर अधिकारी, सचिवपदी दिलीप भोपतराव, सहसचिव वैभव जगे, खजिनदारपदी यशवंत गुजरे यांची निवड करण्यात आली. सोनूभाऊ बसवंत कॉलेजच्या कार्यकारी समितीच्या निवडणुकीत संस्थापक सदस्य, देणगीदार दाते, आश्रयदाते प्रवर्गातून काही उमेदवार बिनविरोध निवडून गेले. त्यामध्ये अरुण कसार, शेखर अधिकारी, नरेश अधिकारी, अनिल निचिते, बाळासाहेब खारीक यांचा समावेश होता. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत किशोर गांधी, महेंद्र वासा, प्रशांत फुले, दीपक बजाज, वैभव जगे, यशवंत गुजरे, नितीन अग्रवाल, सोमनाथ काबाडी, संदीप महाजन, राजेश वाळिंबे, बालकृष्ण पाटील, अविनाश वेखंडे, सतीश पातकर आणि अपर्णा खाडे, दिलीप भोपतराव, कल्पेश दुधाळे यांची संचालकपदी वर्णी लागली आहे. आज झालेल्या निवडणुकीत एकूण चोवीस संचालक मतदारातून संस्थेच्या अध्यक्षपदी बाळा पाटील यांची निवड ही त्यांच्या नेतृत्व क्षमतेवर शिक्कामोर्तब करणारी आहे. बाळा पाटील यांनी याआधीही संस्थेच्या सचिवपदी काम केले आहे, त्यामुळे संस्थेच्या कामकाजाची त्यांना माहिती आहे. आत्ता अध्यक्षपद भेटल्यामुळे त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबाबत समाधान व्यक्त करण्यात आले असले तरी ज्ञानवर्धिनी संस्थेची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा अपूर्ण राहिली आहे. मात्र पारदर्शक आणि शांततेत झालेली ही निवडणूक आता नव्या कार्यकारिणीकडून संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक दिशा देईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.